अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कसबे गव्हाण येथील जिल्हा परिषद उर्दू पूर्व माध्यमिक शाळेत शिक्षकांच्या कमतरतेमुळे पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. येत्या आठवड्यामध्ये शाळेला शिक्षक न मिळाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा आणि शाळेला कुलूप लावण्याचा इशारा पालकांनी दिला आहे. कसबे गव्हाण येथील या शाळेमध्ये पहिली ते सातवीपर्यंत एकूण 103 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र सध्या शाळेमध्ये केवळ दोनच शिक्षक कार्यरत आहेत. शासकीय निकषानुसार विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार येथे एकूण पाच शिक्षकांची आवश्यकता आहे. यामुळे सध्या एक भाषा शिक्षक आणि दोन सहाय्यक शिक्षकांची तातडीनं गरज आहे, असं पालकांचं म्हणणं आहे. शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येमुळे विद्यार्थ्यांचं भविष्य हे अंधारात असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. पवित्र पोर्टलद्वारे शाळेला आवश्यक असलेले एक भाषा शिक्षक आणि दोन सहाय्यक शिक्षक मिळाले नाहीत तर शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्व पालकवर्ग पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांचे शाळेचे दाखले काढून घेतील, असा इशाराही त्यांनी प्रसारमाध्यमांना दिला आहे. या मागणीला कसबे गव्हाणचे सरपंच शशिकांत मंगळे यांनी पाठिंबा दर्शवला असून प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष न दिल्यास रस्त्यावर ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
कसबे गव्हाणच्या उर्दू शाळेला, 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 कसबे गव्हाणच्या उर्दू शाळेला.
मी शशिकांत मंगळे, सरपंच, ग्रामपंचायत कसबेगव्हाण. आमच्या इथे उर्दू शाळा आहे. उर्दू शाळेला चांगली पटसंख्या सुद्धा आहे. यावर्षी तर आम्ही गावामध्ये फिरून जास्तीत जास्त ॲडमिशन्स कशा होतील यासाठी प्रयत्न केले. त्यानुसार लोकांनी बाहेरगावात टाकलेले विद्यार्थी सुद्धा या कसबे गव्हाणच्या उर्दू शाळेमध्ये आणून त्यांना प्रवेश दिला आहे. मात्र इथे अशी परिस्थिती आहे की सप्टेंबर 24च्या पटसंख्येनुसार या ठिकाणी चार शिक्षकांची आवश्यकता आहे. मात्र आज या ठिकाणी फक्त दोन शिक्षक आहेत, त्यातही एक मुख्याध्यापकाची पोस्टिंग आहे. म्हणजे एक मुख्याध्यापकाचं काम करत असताना एकच शिक्षक हे सर्व वर्ग चालवतो, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. मात्र उद्याला जिल्हा परिषदमध्ये समुपदेशन आहे. त्या समुपदेशनमध्ये आमच्या पंचायत समितीने शिक्षकांची मागणी आपल्याकडे नोंदवली. त्यानुसार आमची अशी मागणी आहे की त्या समुपदेशनमध्ये आमच्या इथे अजून दोन शिक्षक मिळावे आणि शाळेला सुरळीत करण्यात यावं. जर समजा आमची ही मागणी पूर्ण झाली नाही तर गावकऱ्यांनी ज्याप्रमाणे इथे संकल्प केला की जर इथे शिक्षक मिळाले नाही तर या शाळेला आम्ही कुलूप ठोकून या ठिकाणी एक आंदोलन उभं करू, ठिय्या आंदोलन उभं करू, असं या ठिकाणी ठरलं. मात्र या जनतेचा जो मागणी आहे, त्या जनतेच्या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा असून या जनतेसोबत या ठिय्या आंदोलनामध्ये माझा सुद्धा सहभाग राहील, असं मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो.
मैं कस्बे गांव रहवासी।
रहिवासी आहे और मी जे पालक आहो, ज्याचे माझे नातू आहेत त्या शाळेमध्ये चार आहेत आणि इथं शिक्षक दोन आहेत. आम्हाला पाच शिक्षक पाहिजे. पाच शिक्षक, एक शिक्षक हेडमास्तर असून ते कामकाज करतात आणि एक शिकवतात आणि 81 मुलं आहेत. 81 मुलं दोन शिक्षक शिकत नाहीत, म्हणून आम्हाला तीन शिक्षक पाहिजे. आणि तुम्ही शिक्षक नाही दिला तर आम्ही उद्यापासून उपोषणाला बसणार आणि शाळेला, उर्दू शाळेला कुलूप टाकणार. ही माझी विनंती शेख हबीब शेख म्हणजे म्हणत आहे.
सारी बातों का निचोड़ यही है कि जो हमारे सरपंच साहब ने जो बोले और अभी जो हबीब भाई ने जो बोले, ये सभी सारे गांव वालों की मांग है कि हमारे यहाँ पर 1 से 7 तक के दो ही टीचर हैं और बेहतर ये है कि हम हमारे स्कूल पर टीचर बढ़ाए जाए, क्योंकि दो टीचर 7 क्लास को नहीं संभाल सकते। इसलिए हम शासन से मांग करते हैं कि हमारे यहाँ पर टीचर अभी जो नियुक्ति होने वाली है उसमें टीचर बढ़ाए जाए, अन्यथा अगरचे ऐसा ना नहीं होता है तो हम यहाँ पर आंदोलन तो करेंगे, लेकिन साथ में स्कूल को ताले भी मारेंगे और इसका जिम्मेदार शासन रहेगा।
आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की कसबेगव्हाण उर्दू प्राथमिक शाळेमध्ये पटसंख्येनुसार शिक्षकाची नियुक्ती करावी, कारण 2024 सप्टेंबरच्या पटसंख्येनुसार या ठिकाणी 82 पटसंख्या होती आणि आज 2025मध्ये ते 103 झालेली आहे. तर सप्टेंबर 24नुसार जरी आपण अभ्यास केला तरी या ठिकाणी जवळपास चार शिक्षकांची नियुक्ती करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जर शासनाला खरोखरच जर शाळा टिकवायच्या असतील आणि खूप मोठं त्यांना कार्य करायचं असेल तर शिक्षकांची नियुक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. जरी नियुक्ती झाली नाही तर आम्ही गाववासी सर्व एकत्र येऊन या अगोदर आम्ही प्रशासनाला कळवू आणि नाहीतर जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही या शाळेला कुलूप ठोकू, हे मात्र निश्चित आहे. यावेळी ही विनंती आहे की आम्हाला हे भाग पाडू नका की आंदोलन करणे किंवा कुलूप ठोकणे याविषयी आम्ही सुद्धा तयार नाही आहोत, परंतु जर नियुक्ती झाली नाही तर आम्हाला हा पर्याय शोधावा लागेल. तर शासनाने या संबंधी उपाययोजना करावी. धन्यवाद.
हम कस्बे गवान के उर्दू स्कूल से बात कर रहे हैं और यहाँ के स्कूल में पट संख्या बच्चों की जो है वो 98 है और 98 के बच्चे होने के बाद यहाँ पर सिर्फ दो ही टीचर है और दो टीचर होने के बावजूद भी यहाँ पर एक टीचर जो हेडमास्टर का कारोबार संभालते हैं, तो दो बच्चे, दो टीचर जो है उनसे इस बच्चों का जो है तो पढ़ाई लिखाई होती नहीं है. तो हमारा यही कहना है कि अगर हमारे स्कूल को टीचर नहीं देंगे तो हम आंदोलन पर बैठेंगे और अगर टीचर नहीं मिलेंगे तो हम हमारे बच्चों की जो टीसी है वो यहाँ से निकाल लेंगे. और हमारे कस्बे गांव के जो सरपंच है हमारे साथ दे रहे हैं. तो हमारी यही विनंती है कि जो टीचर नियुक्ति है तो हमको दो या तीन टीचर और चाहिए और इसके लिए जो पूरा पालक वर्ग है जो सब पीछे खड़े हैं, ये कल से धरना आंदोलन पर बैठने के लिए तैयार है और जब तक हमको टीचर नहीं मिलते तो हम धरना आंदोलन पर बैठेंगे. यही मेरी मांग है और पूरे कस्बे गांव वासियों की मांग है.
प्रतिनिधी जावेद शाह, NTV news Marathi, Anjangaon Surji, Amravati.